नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत आरोग्याचा खजिना असलेले पौष्टिक लाडू. यामध्ये आपण वापरणार आहोत तीळ, खोबरे, शेंगदाणे आणि मुख्य म्हणजे आरोग्यासाठी वरदान असलेले जवस. हे लाडू चवीला तर उत्तम आहेच, पण साखर न वापरता गुळात बनवल्यामुळे ते शरीरासाठी अतिशय फायदेशीर आहेत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तीळ घेतले मी एक वाटी, अर्धी वाटी बदाम घेतले, एक चमचा इलायची पावडर घेतली, अर्धी अर्धा चमचा जायफळ पावडर घेतलंय आणि अर्धी वाटी जवस. ह्याच वाटीने अर्धी वाटी बदाम आणि एक वाटी मी तीळ घेतलंय. दोन वाट्या शेंगदाणे, दीड वाटी खोबऱ्याचा किस, तीन वाट्या गूळ, चार चमचे साजूक तूप. आता आपण गॅसवर भांडं ठेवलंय, आपण गॅस चालू करू. आपलं भांडं तापलं की शेंगदाणे घालायचे आपल्याला. आता आपण शेंगदाणे घालूया. मी हे शेंगदाणे निवडून घेतले मस्त स्वच्छ. आता आपण त्या भांड्यात घालूया शेंगदाणे. मंद गॅसवरती आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. मीडियम टू लो गॅस भाजून घ्यायचे शेंगदाणे. मोठ्या गॅसवरती शेंगदाणे भाजले तर मग ते कच्चे राहतात. शक्यतो मीडियम गॅसवरतीच आपल्याला शेंगदाणे छानपैकी भाजून घ्यायचे आहे. जितके आपण शेंगदाणे छान भाजू तितके आपले लाडू छान होतील. तुम्ही बघू शकता आपल्या शेंगदाण्याचा रंग हलकासा बदलतो आहे आणि हलवत राहा सारखं, म्हणजे शेंगदाणे खाली चिटकणार नाही. तुम्ही बघू शकता शेंगदाणे आपले मस्त खरपूस भाजून झाले आहे. छान वास पण त्याचा खूप छान येतोय, असा खमंग वास येतोय शेंगदाणे भाजल्याचा. मीडियम गॅसवरती मला सात मिनिटं लागले मस्तपैकी. हे बघा, आणि त्याचे सालटे पण बघा कसे निघतात ते टरफरे. आता आपण गॅस बंद करूया आणि डिशमध्ये काढून घेऊ. मी एक ताट घेतलंय, आता त्याच्यात आपल्याला शेंगदाणे घालायचे. हे शेंगदाणे असे पसरून घ्या आणि हे शेंगदाणे आता गार करण्यासाठी आपण ठेवून देऊ एका साईडला. तीळ घेतले आहे, स्वच्छ निवडून घेतले आहे. आपण याच्यात या भांड्यात घालूया. मीडियम गॅसवरती आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहे.
तीळ आपले मंद गॅसवरच भाजून घ्यायचे आहे, सारखे हलवतच राहायचं आहे, म्हणजे तीळ आपले करपणार नाही खाली. तीळ पण छानपैकी भाजून घ्यायचे आहे आपल्याला. तीळ बघा आपले तीळ तुम्ही बघू शकता, तिळाचा असा आवाज येतोय आणि आपले तीळ आता भाजत आले छान. जेवढे आपण तीळ चांगले भाजू आपले तीळ छान लागतील खाताना. कच्चे राहिले तर मग त्याची चव चांगली लागत नाही. आपले तीळ भाजून झाले छानपैकी, रंग पण छान आला आहे. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊ आणि गॅस बंद करू. परत मी गॅस चालू केला आहे, मीडियम गॅस. मी खोबरं खिसून घेतलं आहे. आता आपण भांड्यात घालूया. खोबरं पण तसंच मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचं आहे, मोठा गॅस करायचा नाही, अशाने खोबरं आपलं जळून जाईल, म्हणजे चव लागणार नाही त्याची. मग असं खाताना ना असं कडवटपणा येईल. शक्यतो मीडियम गॅसवरतीच आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे छानपैकी. आपण परत गॅस चालू के केला आहे. आता आपल्याला एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. आता आपल्याला बदाम घालायचे त्याच्यात. बदाम भाजून घेऊया तुपात छानपैकी खरपूस. तुम्ही बदामाऐवजी काजू पण घालू शकतात किंवा मग तुम्ही काजू अक्रोड पण घालू शकता त्याच्यात. काजू बदाम अक्रोड छान लागतात ते. याला आपण तुपात छानपैकी भाजून घेऊ साजूक तुपामध्ये, खायला रुचकर लागतात. आपले दोन मिनिटं झाले आहे. तुम्ही बघू शकता आपले बदाम छान फुगले थोडे आणि मस्त दिसतात आहे. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. हे तूप तसंच ठेवलंय आपल्याला. अजून एक चमचा आपल्याला साजूक तूप घालायचं आहे त्याच्यात. मी गॅस पुन्हा परत चालू केला आहे. आता आपल्याला हे जवस घालायचे याच्यात. जवस पण आपल्याला याच्यात परतून घ्यायचे तुपामध्ये, साजूक तुपामध्ये. जवस नाही घालायचे असेल तर तुम्ही डिंक घालू शकता तळून. जवस घातल्याने चव छान येते आणि खायला दातामध्ये खायला खूप छान लागतं. एरवी आपण जवस खात नाही, कधीतरी लाडूमध्ये आपण जवस खाल खायला पाहिजे.
जवसाला जास्त वेळ लागत नाही भाजायला. तीन मिनिटात झाले जवस आपले छानपैकी भाजून. आता आपण गॅस बंद करू आणि हे एका ताटामध्ये काढून घेऊया गार होण्यासाठी. आपले शेंगदाणे थंडगार झाले आहे, मस्त रंग पण छान दिसतोय सुरेख. आता आपल्याला शेंगदाणे असे त्याचे तडपडे काढायचे आहे दोन्ही हाताने. शेंगदाणे चांगले भाजल्यामुळे तडपडे कसे पटापट निघतात ते तुम्ही बघू शकता. आचेवर भाजल्यामुळे शेंगदाण्याचे तडपडे पण छान निघाली आहे, तुम्ही बघू शकता. मिक्सरचं भांडं घेतलंय आपण. आता आपल्याला याच्यात शेंगदाणे घालायचे. हे मिक्सरमधून जाडसर वाटून घ्यायचे. वाटून म्हणजे आबोडधोबड असे शेंगदाणे करायचे, जास्त बारीक करायचे नाही. एकदा मिक्सरमध्ये फिरू, पुन्हा थांबू, पुन्हा फिरू. बघा शेंगदाणे असे जाडसर करून घेतले आपण. हे पहा आपलं खोबरं पण गार झाले, थंडगार छान, आणि तीळ पण छान गार झाले. आता आपल्याचं भांडे घेतलंय आपण, याच्यात तीळ घालूया. याच्यातच आपल्याला खोबरं घालायचंय. तर एकदाच फिरवायचं, हे एकच सेकंद चालू करायचं आणि बंद करायचं. पहा जास्त बारीक नाही करायचं. आता आपण एका भांड्यात काढूया. आता हे मिश्रण याच्यात घालूया. आता आपण जवस घालूया. आपले जवस पण गार झाले आहे चांगले. आपण आता याच्यात जवस घालूया मिक्सरच्या भांड्यात. हे पण जाडसर पावडर करून घेऊ. बघू शकता, हे बघा जसं आपण शेंगदाणे, खोबरं, तीळ तसंच जवसला पण केलंय जाडसर. आपण जवस घातलंय भांड्यात पुन्हा. तुम्ही बघू शकता तीन वाट्या मी गूळ घेतला आहे, बारीक चिरून घेतला आहे असं. छान थंड पण झाले आणि असे मी बदामाचे दोन भाग केले. आता या मिश्रणात आपण तीन वाट्या बारीक चिरलेला गूळ घालूया, बदामाचे तुकडे घालूया आणि जायफळ तुम्हाला मी पाऊण चमचा जायफळ पावडर घेतली आहे आणि एक चमचा इलायची पावडर घेतली आहे. जायफळ तुम्हाला घालायचं नसेल तर चालेल. तर आपण हे चांगलं मिक्स मिक्स करून घेऊ. आपण हे हलवून घेऊया मस्त व्यवस्थित. तुम्ही पाहू शकता आणि दिसायला पण छान दिसतंय आपलं सारण. हे मिश्रण किती सुंदर दिसतंय. अर्धी वाटी मी गूळ घालते.
कमी जास्त तुम्ही गूळ घेऊ शकतात. पुन्हा एकदा मिक्सरचं भांडं घेतलंय. लाडूचं जे मिश्रण केलं आपण ते पुन्हा एकदा आपल्याला मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपलं हे मिश्रण जाडसर झालंय. जास्त बारीक करू, जास्त पावडर करू नका. हे बघा, आणि कंटिन्यू मिक्सर फिरवू नका. एकदा फिरवले की थांबायचं, पुन्हा तसंच करायचं. अशाने आपलं मिश्रण एकसारखं होईल आणि गूळ छानपैकी असं त्याच्यात मिक्स होऊन जाईल आणि खायला पण जरा छान लागेल. मी पुन्हा एकदा दाखवते तुम्हाला. एकदा फिरवायचं थांबायचं, एकदा फिरवायचं थांबायचं, एकदा फिरवायचं थांबायचं, असं वे असं तीन वेळेस करायचं. अशाने आपलं गूळ एकत्र होऊन जाईल आणि जे गूळ खोबरं आहे ते व्यवस्थित मिक्स होईल. तुम्ही पाहू शकता, हे बघा, कंटिन्यू असं मिक्सर फिरवलं ना तर मग आपल्याला तेल सुटेल आणि ते चिकट होईल, मग ते खाताना व्यवस्थित लागणार नाही. आता आपण एक ताटात काढून घेऊया किंवा मग तुम्ही परातीत काढा. हे बघा, आता हे मिश्रण आपण एक ताटात काढूया किंवा मग परातीत. मी एक ताट घेतलंय, हे मिश्रण ताटात काढून या आपण. बघा कसं व्यवस्थित दिसतंय, छान. अशाच पद्धतीने आपण सगळं मिश्रण लाडूचं मिक्सरमधून काढून घेऊया. दोन चमचे मी साजूक तूप घेतलंय गरम करून, एकदम गरम नाही, मीडियम गरम झाल्यावर आपल्याला हे तूप घालायचंय. तुम्ही पाहू शकता, जेणेकरून साजूक तूप घातल्यामुळे सगळं व्यवस्थित मिश्रण एकसारखं करूया आपण. अशाने लाडू छान लागतात आणि चव पण छान येते आणि लाडूला अशी चकाकी येते, असं शायनिंग सारखा लाडू लाडू छान दिसतो. साजूक तूप घातल्यामुळे लाडूला चव छान येते आणि टेस्टी बनतात. तुम्ही पाहू शकतात. आता एक जीव आपण हे सगळं मिश्रण एकसारखं केलं आहे. आपण हाताला तूप लावूया, साजूक तूप. तूप लावल्यामुळे हे लाडू मिश्रण लाडूचं मिश्रण व्यवस्थित हाताला जास्त चिप चिटकणार नाही आणि व्यवस्थित होतात ते. प्रमाण व्यवस्थित घेतलं ना की लाडू छान होतात. साजूक तूप घातल्यामुळे चव वाढते. तुम्ही पाहू शकता बघा आपले लाडू किती छान झाले.
छान छान गोल गोल मस्त आणि शायनिंग पण आली छानपैकी साजूक तूप घातल्यामुळे, आणि लाडू पण व्यवस्थित होतात ते. हे बघा, असे लाडू करायचे छान छान गोल गिटिंग, मस्त गोल गिटिंग असे लाडू करायचे आणि एका ताटामध्ये आपण ठेवू. सगळे ह्याच पद्धतीने आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहे. हे बघा, आपले लाडू एकतीस लाडू झाले छानपैकी. रंग पण छान आलाय सुरेख, दिसायला पण असे गोल गोल दिसायला पण सुंदर दिसतात ते आणि लाडू छान झाले एकदम व्यवस्थित. हे बघा, बघू शकता तुम्ही. हे लाडू हवा बंद अशा डब्यात ठेवायचे, एक महिना लाडू हे टिकतात. किती छान झाले, मस्त रंग पण छान आला, चव पण खूप छान झाली आहे, खायला पण छान झाले. पौष्टिकतेने भरपूर असे हे लाडू जर तुम्हाला आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसोबत.